या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला आज इंग्रजीचे प्रश्न बघायचे आहेत, जे की समाज कल्याणसाठी सुद्धा उपयुक्त आहे आणि मुख्य सेविकेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. टेस्ट पेपर जो 2 आहे त्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न भेटतील समाज कल्याणच्या. warden महिला, गृहपाल महिला असेल, लघुलेखक लघुटंकलेखक असेल, निरीक्षक असेल, या पदासाठी आपण जी बॅच चालवतो आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर 200 गुणांची, त्याचा हा भाग आहे. तुम्हाला या ठिकाणी इंग्रजी व्याकरण आणि शब्दसंग्रह यावर 25 प्रश्न येणार आहे. तुमचा सिलेबस सांगतो किती, 25 प्रश्न, आणि त्याची तयारी आपल्याला करायची. कशा पद्धतीचे प्रश्न येतात ते आपल्याला समजून घ्यायचे आहे. TCS पॅटर्नने तुमची ही एक्झाम होणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं व्होकॅबवर जरा जास्त भर असेल, त्याच्यावर आम्हाला काम करावं लागेल. Select the most appropriate antonym of the given word. Wise. Wise, तुम्ही वाईज आहात. वाईज आहात म्हणजे तुम्ही हुशार आहात, आणि त्याचा विरुद्धार्थी फुलिश, ओपन, अनहॅपी, क्लेवर. संपला विषय. वाईजचा समानार्थी क्लेवर आहे. हॅपी, आनंदी, ओपन, खुला विषय नाहीये, फुलिश. असे सोपे प्रश्न असतील पण सगळे नसतील, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करावा लागेल. पुढे the following sentence has been divided into parts. Often of them may contain a spelling error. बघा, स्पेलिंग एररवरचा हा प्रश्न आहे. Select the part that contains the error from the given options. वाक्य दिलंय. If you don't find any error, mark no error as your answer. ISRO tested its rocket engines at a new facility in Tamil Nadu. संपला ना विषय. दिसायला किती मोठं आहे. बडा घर पोकळ वासा असं म्हणतात ते आमच्याकडे. खोदा पहाड निकला चुहा तसंही म्हणतात. इथे तसंच होणार आहे. हा जो 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मला वाटतं तुमचं काम सोपं होत आहे. ISRO tested its rocket engines म्हणावं लागेल ना, इंजिन्स. हा यू कशाला आहे, काही गरज नाही याची. सरळ सरळ आहे की ते जी इंजिन आहे त्याची स्पेलिंग चुकलेली आहे, मशीन, इंजिन, ओके. त्यामुळे प्रश्न आमच्या पट्ट्यात आलाय. पुढे जातो. Select the option that with correct punctuation and capitalization. बघा, एक तर विरामचिन्हाकडे बघायचे, स्मॉल आणि कॅपिटल लेटरकडे बघायचे, काय बरोबर येत आहे. Geeta is doing her MA in Hindi. कसं लिहिणार तुम्ही? इंटरेस्टिंग आहे. कॉमा द्यायचा की नाही द्यायचा तिथेही लक्ष द्यावं लागेल. फुल स्टॉप द्यायचा की नाही द्यायचा तिथेही लक्ष द्यावं लागेल. प्रश्न भारी आहे, उत्तर इंटरेस्टिंग आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. पहिला मुद्दा, गीतानंतर कॉमा द्यायची गरज नाहीये, त्यामुळे कॉमावाला पहिला कट केला. Geeta is doing her MA. आता MA जो आहे, MA हा शब्द लिहिताना कसा लिहिणार आम्हाला? MA, master in arts. हा असा MA लिहायचा, असं सरळ MA चालणार नाही, असा MA चालणार नाही. संपलं ना, आलं ना तुमचं आमचं बरोबर.
हे बरोबर यायचं असेल ना, अभ्यास कट्ट्यावर यावं लागेल. आपला मंत्र काय आहे? एकच ध्यास फक्त अभ्यास. ज्यांचा ध्यास एकच आहे फक्त अभ्यास, त्यांनी अभ्यास कट्टा ॲपवर यायचंय आणि त्या ठिकाणी अभ्यास सुरू करायचा आहे. Most appropriate antonym perceive, indentive म्हटलंय, डिस्कवर म्हटलंय, इग्नोर म्हटलंय, नोटीस म्हटलंय, परस्यू. परस्यू परस्यू म्हणजे एखाद्याची दखल घेणे, PRCIV, आणि मग एखाद्याकडे दुर्लक्ष करण्याला आम्ही इग्नोर करणं म्हणतोय. काय म्हणतोय? इग्नोर करणं म्हणतोय. पुढे मी जातो. Select the most appropriate proverb for the given meaning. Proverb, appropriate proverb. Don't judge someone or something by appearance alone. बघा बरं का, वाक्य जरा नीट बघा. Don't judge someone or something by appearance alone. आणि मग पुढे दिलंय don't count your chickens before they hatch, don't put all of your eggs in one basket, don't judge a book by its cover, don't bite the hand that feeds you. भारी प्रोव्हर्ब्स आहेत. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे एखादी गोष्ट आहे ना, असं वरवर बघून तुम्ही त्याच्याबद्दल जास्त ठरवू नका. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. त्या ठिकाणी don't जज a book by its cover, म्हणजे एखादं पुस्तक आहे, मुख्य सेविका दिसतंय, वरती लिहिलं, वरती समाज कल्याण लिहिलंय, मध्ये थोडे पानं चाळून बघावे लागते घेण्याआधी. ओके, म्हणजे हे हा शब्दशः अर्थ आहे, पण तसंच इतर कोणत्या बाबतीमध्ये फक्त वरून दिसतं तसं नसतं. आपलं जे मराठीमधली म्हण आहे ना, त्याचं जे इंग्रजी व्हर्जन आहे असं आपण म्हणूया. ओके, आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी महत्वाचा आहे. बघा काय म्हटलंय, Select the most appropriate option to fill in the blank. Blank इथे दिलाय. We dash to Bengaluru next week. बघा नेक्स्ट वीकचा विषय ना, जे फ्युचरमध्ये घडणार आहे त्याच्यात फ्युचर टेन्स येणार आहे. मग काय येणार? Will be go, going, will be going, have gone. 6 नंबरचा प्रश्न आहे. काही काटाकाटीचे कार्यक्रम आधी करून टाका. Have gone तर येणार नाही, फक्त गोईंग येणार नाही. Will be going, no, will be gone. Next week म्हटलं will be गॉनच आलं पाहिजे. आम्ही जाणार आहोत, जाणार आहोत म्हणजे चालू असणारे, कंटिन्युअस असणारे. गॉन चुकणारे, गॉन नाही चालणार. म्हणजे फ्युचरमध्ये घडत असणारे, फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणतोय आपण त्याला. मग तिथे काय येईल? Will be going येईल. Future continuous, continuous future. Okay, इथे 3 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. Select the correctly punctuated sentence. पुन्हा एकदा, what a sensational match, what a sensational match. काय लिहिणार बघा. पहिला मुद्दा तुम्हाला कळतंय की हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे. ओके, मग एक्सक्लेमेटरी असेल तर जिथे ते चिन्हच नाहीये ते कट झालं, जिथे प्रश्नचिन्ह आहे ते कट झालं, जिथे फुल स्टॉप आहे ते कट झालं. राहिला विषय फक्त 2.
दोनचं उत्तर तुमचं दोन आलं पाहिजे. पुढे जातोय मी. Sentences of a paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. Bus, para jumble. यावर प्रश्न आहे सोपा. कसा ओळखायचं सांगतो. आधी एकदा सगळे सेंटेन्स कडे नजर टाकून घ्या. James Clear writes about habits, decision making and continuous improvement. The book has sold over 10 million copies worldwide. It has been translated into more than 50 languages. He is the author of the म्हणजे one New York Times best seller Atomic Habits. बघा, एक पुस्तक लिहिलं जात आहे, ते विकलं जात आहे खूप सारं. मग अशा वेळेस त्याच्यामध्ये एक नंबर काय येणार आहे, दोन नंबर काय येणार आहे, सगळ्यात महत्वाचं आहे. हा जो जेम्स क्लिअर आहे त्याने ते लिहिलंय ना, मला वाटतं हे एक नंबर आलं पाहिजे. पहिला तर तो पुस्तक लिहिणार आहे ना, पहिलं तो पुस्तक लिहिणार आहे. ओके, तो लिहिणार आहे, त्याच्यानंतर त्याचं पुस्तक बेस्ट सेलर होत आहे. दोन नंबरला त्याचं पुस्तक बेस्ट सेलर झालं पाहिजे. तीन नंबरला मग त्याच्या एवढ्या एवढ्या प्रती छापल्या गेल्या बाबा, बेस्ट सेलर झाले म्हणजे त्याच्या प्रतीबद्दल माहिती द्यावी लागते. आणि नंतर मग ते अनेक भाषांमध्ये ट्रान्सलेटेड इन टू असं त्या ठिकाणी ते होणार आहे. आधी लिहिल्या जाईल, नंतर मग ते फेमस होत आहे, नंतर किती फेमस झालं तर एवढं इतकं विकलं गेलं आणि मग अनेक भाषेमध्ये त्या ठिकाणी ट्रान्सलेट झालं. असा हा क्रम असणार आहे. ए एक नंबरला जर असेल तर तो सगळीकडेच आहे. दोन नंबरला सी आला पाहिजे, तो इथे येतोय. पहिलाच ऑप्शन आहे, पहिलाच ऑप्शन आहे जो तुमचा बरोबर येतो आहे. सॉरी, दोन नंबरला काय रे? हा डी, सॉरी सॉरी, इथे डी. हा दोन नंबरला डी आहे, इथे सी झालं चुकून. हा चार नंबरचा ऑप्शन तुमचा या ठिकाणी बरोबर येतो आहे. कळतंय ना? कळालंच पाहिजे. थोडा वेळ द्यावा लागेल. बघा, समाज कल्याणची खूप मोठी संधी आहे, आदिवासी विभागाची खूप मोठी संधी आहे, मुख्य सेविकेची खूप मोठी संधी आहे. परीक्षेचा पॅटर्न जवळपास त्याच पद्धतीचा राहणार आहे. एकत्रित अभ्यास करण्याची संधी या ठिकाणी तुम्हाला आहे. Select the most appropriate synonym of the given word. Appropriate synonym म्हटलेला आहे. डिसेवल्ड, डिसेवल्ड याचा समानार्थी शब्द काय? Organise, trim, methodical, unkempt, disheveled. काय इंटरेस्टिंग आहे. आता याचा अर्थ काय होतो? पहिला मुद्दा याचा अर्थ होतो विस्कळीतपणा, अस्ताव्यस्त, व्यवस्थित नाहीये, शिस्तबद्ध काही लावलेलं नाहीये, त्याला हा शब्द प्रयोग वापरला जातो. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मग याला तुम्ही ऑर्गनाईज म्हणणार का? अजिबात नाही. ऑर्गनाईज मध्ये व्यवस्थित केलेलं असतं सगळं. मेथॉडिकल मध्ये सुद्धा थोडंसं प्रमाणबद्धता असते. ट्रीमही नाही आहेत. Unkept synonym, unkept, unkempt, unkempt हे वापरलं, अनकेम्प्ट. ओके, विस्कळीत. Select the most appropriate antonym. Austere, Extravagant, forbidding, stringent, restraining. काय? ऑस्टर. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ऑस्टर म्हणजे काय माहिती काय? साधा सरळ, म्हणजे आपलं ओके मध्ये जास्त असं लय मोठं दाखवायचं नाही असलं तरी, पण इथे हे नसलं तरी दाखवायचं. उधळ्या खिशात नाही दमडी पण एकदम हा ते विरुद्धार्थी. हा साधा सरळ आहे आणि हा उधळ्या आहे, दिखाऊ आहे, काहीतरी आपल्याकडे खूप काही आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, खूप जास्त खर्चिक आहे ते. पुढे पुन्हा सिनॉनिम, अप्रोप्रिएट सिनॉनिम कशाचा? बट्रेस. बट्रेस बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. बट्रस, बट्रस असा उच्चार आहे याचा. काय बट्रस, जरी इथे ई असला ना, buttress. Negate, reinforce, weaken, undermine, विरुद्ध समानार्थी. समानार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा हा शब्द आहे ना मुख्यत्वे जे आपलं पाऊस वगैरे येतो ना त्यावेळेसच्यासाठी वापरला जातो. म्हणजे एखादी नदी आहे तिला खूप पूर आलाय, मग ती नदीने पाणी भरलेलं असतं, त्या ठिकाणी असा शब्द वापरला जातो. कारण हे निगेट, रेनफोर्स हे जे शब्द जर बघितले तुम्ही ना तर त्यासाठीच आहे. रेनफोर्स म्हणजे मुसळधार पाऊस आपण ज्याला म्हणतो आहे. ओके, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. आणि इथे बट्रस, अरे सॉरी बट्रस जे आहे ना, सॉरी बट्रस म्हणजे आपला बटर हा शब्द जर तुम्ही बघितला तर आपल्या समोर काय येतो? तुम्ही ते लहानपणी माहिती तुम्हाला, ते आपण पाव बिस्किट वगैरे खातो त्याला बटर म्हणायचे. म्हणजे जी वीट असते ना वीट, हे विटेला बटर असा कुठेतरी शब्दप्रयोग वापरला जातो. आणि एखादी भिंत आहे त्याला सपोर्ट करण्यासाठी दुसरं काहीतरी बांधलं जातं, बांधकाम केलं जातं ना, त्याला बटरस म्हटलं जातं, त्याला बटरस म्हटलं जातं. ओके, त्याच्यासाठी हा बटरस हा या ठिकाणी शब्दप्रयोग आहे. म्हणजे त्याला सपोर्ट केला जातोय, सपोर्ट केला जातोय आणि त्याच्यासाठी मग हा शब्द रेनफोर्स या ठिकाणी येतो आहे. रिइन्फोर्स, रिइन्फोर्स म्हणजे त्याच्यात काहीतरी आम्ही जसं रिइन्व्हेस्टमेंट म्हणतो ना तसं त्या ठिकाणी त्याला शक्तिमान करण्याचं, त्याला भक्कम करण्याचं काम या ठिकाणी करतो आहे. Incorrect spelled, turgid, torrential, turbulent, tsunami. बघा सुनामी म्हणजे काय आपल्याला माहित. इथे विषय स्पेलिंगचा आहे, तुम्हाला स्पेलिंगकडे लक्ष द्यावं लागेल, स्पेलिंगकडे लक्ष द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कसा, कोणती स्पेलिंग चुकते आहे इथे ना, टर्जिडची स्पेलिंग चुकते, तुम्ही शोधा. चला एवढं तुमच्यासाठी मी हे करतो. टर्जिडची स्पेलिंग चुकते, टोरेन्शियल बरोबर आहे, टर्ब्युलेंट बरोबर आहे, सुनामीची बरोबर आहे. टर्जिडची, टर्जिड, टर्जिड या ते जीड आहे, जीड लक्षात ठेवा, त्याची स्पेलिंग चुकते आहे.
काय तुम्ही स्पेलिंग देणार आहे? TUR आहे का? गुगलला सर्च करा, मुद्दाम देतोय तुमच्यासाठी. थोडंसं तुम्हालाही जरा ऍक्टिव्ह करावं लागेल मला. पुढे जातोय मी. Select the most appropriate synonym of the given word. बघा, my brother complain about his irascible boss. Irascible boss complaint करतो आहे त्याच्या बॉस बद्दल. त्याचा बॉस असा आहे इरॅस्किबल. आता कंप्लेंट कधी होते? चांगलं असलं तर होते का? नाही, थोडंसं काहीतरी बिघडलेलं असणार आहे. मग इरिटेबल, कॉर्डियल, ऑब्लिगिंग, केअर फ्री कसा असू शकतो त्याचा बॉस? मुद्दा तो आहे. ओके, चिडक्या स्वभावाचा त्याचा बॉस आहे, तो त्याला इरिटेट करतो आहे. इरिटेबल, इरिटेबल त्याचा बॉस. इरिटेबल साठी हा शब्द आहे. ओके, आणि इरिटेबल हा आपण आता मराठीत बऱ्यापैकी वापरतो हा शब्द, त्यामुळे इथे तुमचा चुकण्याचा विषय नाहीये. पुढे जातोय. Select the correct punctuated sentence. My mother said shall we have lunch. बघा कशा पद्धतीने लिहिणार तुम्ही, हा इंटरेस्टिंग आहे. पहिला मुद्दा, माझी आई म्हणाली आपण लंच करायचं का? तर प्रश्न विचारलाय. प्रश्न विचारलाय म्हणजे जिथे प्रश्नार्थी नाहीये ते आधी कट करा. बरं, आईच्या मुखातून जे वाक्य निघतंय तिथे डबल इन्व्हर्टेड कॉमा पाहिजेच. तो प्रश्न सुद्धा चिन्ह सुद्धा त्या कॉमाच्या मध्ये पाहिजे. इथे दिलाय डबल, पण इकडे नाही दिलाय, म्हणजे या वाक्याला तुम्हाला क्लोज केलं नाहीये. ओके, इंटरेस्टिंग आहे. कट कसं करायचं ते मी सांगतोय. पुढे मग काय, माय मदर सेड. आता इथे याला डबल केलं, इकडून सुरुवातच नाही केली, त्याच्यामुळे इथे घोळ झाला. इथे कॉमा बरोबर आहे, इथे डबल इन्व्हर्टेड कॉमा बरोबर आहे. दुहेरी अवतरण चिन्हाला मराठीत आपण म्हणतोय. उत्तर 1 नंबरचं आलं पाहिजे. शांततेने जर सोडवले तर प्रश्न सुटणार आहे, मार्क्स येणार आहे आणि सिलेक्ट तुम्ही होणार आहात. ओके, शेवटी मेहनत लागते, मेहनतीशिवाय काही नाहीये. Select the most appropriate antonym of the underline word in the context of the sentence. Poverty had injured my grandfather's family to dash dash my hardship. आता या ठिकाणी आहे ना, सॉरी, इन्युअर्ड, इन्युअर्ड असा शब्द येतो, त्याचा तुम्हाला अँटोनिम शोधायचा आहे. म्हणजे त्या गरिबीने माझ्या त्या ग्रँडफादरची पाठ काही सोडलीच नाही, धरूनच ठेवलेलं होतं. गरिबी काही पाठ सोडत नाही असं आपण जे म्हणतो ना, त्यासाठी ते इन्युअर्ड. मग strengthen, weaken, harden, habituated, antonym याचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा तुम्हाला. 15 नंबरचा प्रश्न आहे. आता पाठ धरून ठेवणे म्हणजे आपलं काय अर्थ संरक्षणच दिलं जसं गरिबीने त्यांना, असा याचा अर्थ आहे खरं म्हणजे. आपण विमा कवच देतो, संरक्षण देतो, तसं आता गरिबी काही संरक्षण देते पण अर्थ तो आहे. त्याचा विरुद्धार्थी आहे ना विकन आहे, विकेंड.
म्हणजे कमकुवत करणे. इथे आता इथे काही तो कमकुवत नाही होते, इथे काही भक्कम नाही होते, पण तो अर्थ वेगळा आहे. गरिबीने पाठ धरली, जसं की गरिबी संरक्षण करते तसं नाही, पण अर्थ विरुद्धार्थी इथे हा होतोय. म्हणजे कन्फ्युज करणारं वाक्य तुम्हाला पण इंटरेस्टिंग आहे. Select the incorrectly spelled word. बघा, रॅमिफिकेशन, रॅगॅमुफिन, रॅमशॅकल, रिमेंट, रायमेंट. रायमेंट म्हणतो आपण त्याला, ते रेमंड आहे ना, रेमंड, रायमंड, ती कुठेतरी तो शब्द असाच आलेला आहे निघून. मग चुकतंय काय? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय तुमचं उत्तर असणार आहे? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे हा शब्द. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, रॅमिफिकेशन म्हणजे काय, याचा अर्थ होतो परिणाम एखाद्या गोष्टीचा. रॅगॅमुफिन म्हणजे थोडंसं घाणेरडं वगैरे. पुढे रेमंड म्हणजे कपडे वगैरे म्हणतो आम्ही. रॅमशकल म्हणजे या ठिकाणी तुमच्यासाठी याच्यामध्ये आधी स्पेलिंगचा विषय आहे. खडखडाट असा शब्द आहे, रॅमशॅक, रॅमशॅक असते, याचा उच्चार कमी आहे. इथे स्पेलिंगमध्ये घोळ काय होतोय बघा, RAMSHA इथपर्यंत बरोबर आहे, याच्या पुढे इथे सी यांनी गायब केला होता सी. खडखडाट, तिजोरीमध्ये खडखडाट होणे, काय शासनाची तिजोरी खडखडाट झालेला आहे आणि योजनांवर योजना आणल्या जात आहेत. रेवडी संस्कृती त्याला म्हणतायत. ओके, तर या ठिकाणी अँटोनिम पुन्हा विचारलाय तुम्हाला, फ्युटाईल हा सोपा शब्द. फ्युटाईल म्हणजे काय? नापीक. ती फर्टाईल माहिती आहे ना, ते सुपीक आहे. इथे नापीक जमीन आहे, मग नापीकसाठी विरुद्धार्थी शब्द इनइफेक्टिव्ह, हॉलो, प्रोडक्टिव्ह, होपलेस. बघा फ्युटाईल साठी विरुद्धार्थी शब्द येतो प्रोडक्टिव्ह. काय प्रोडक्टिव्ह हा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी येतो, तो तुम्हाला माहित असला पाहिजे. पुढे आपण जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. When I dash the cleaning the doctor clinic the doctor dash dash. Subject verb agreement नावाचा एक टॉपिक आहे. काळांची सुसंगती आपण ज्याला म्हणतो. पहिल्या वाक्यात जर हा काळ असेल तर दुसऱ्या वाक्यात कोणता काळ येईल असा हा प्रश्न आहे आणि उत्तर इथे आलं पाहिजे. जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा डॉक्टर निघून गेले होते. पहिल्या मुद्द्यात हे पोहोचलो म्हणजे साधा भूतकाळ, सिंगल क्रियापद, आणि निघून गेले होते, गेले होते इथे काय येतंय? पूर्ण भूतकाळ, past perfect, simple perfect. Simple perfect मध्ये रीच, रिच, हे तर येत नाही, हे येत नाही, रिच, आणि निघून गेले होते हॅड लेफ्ट.
तसं वाक्याचा अर्थ आणि त्या अनुषंगाने ही सुसंगती तुम्हाला जुळवता आली पाहिजे. Select the most appropriate synonym. पुन्हा एकदा synonym. Tammy was exonerated from any connection with the criminal. आता या ठिकाणी 19 नंबरचा हा जो प्रश्न आहे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. एक्झोनरेटेड हा शब्द आहे, याचा तुम्हाला समानार्थी ओळखायचा आहे. कन्व्हिक्टेड, इंडिक्टेड, ॲक्विटेड, ॲक्यूज. बघा उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा या ठिकाणी जो एक्झोनरेटेड आहे ना त्याचा अर्थ काय, दोषी आणि निर्दोष असे दोन शब्द आहेत इथे. म्हणजे निर्दोष, काही दोष नसलेला निर्दोष, त्याला कन्व्हिक्टेड साठी सुद्धा तो शब्द येतो, पण तो दोषी ठरतोय ना ॲक्विटेड, त्याचा विरुद्धार्थी ॲक्विटेड, हे सॉरी ॲक्विटेड म्हणजे निर्दोष, सॉरी माफी असावी. कन्व्हिक्टेड म्हणजे हा दोषी, कन्व्हिक्टेड दोषी आहे, ॲक्विटेड म्हणजे निर्दोष, समानार्थी शब्द या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. पुढे मी जातोय आणि लिहून घ्या, लिहून घ्या, थोडंसं एकदा दोनदा वाचा, विषय सोपा होईल. पुढे जातोय, पॅरेग्राफ जम्बल ऑर्डरमध्ये दिलेला आहे आणि तुम्हाला त्याची ऑर्डर लावायची आहे. बघा पुन्हा एकदा, दिसायला मोठं आहे पण काम छोटं आहे. कसं बघा, पहिलं काय दिलं, He came to teach philosophy at a university at few hours north east of Tokyo in a city called Sendai. कुठे? सेंदाईमध्ये तो आला आहे. In the 1920s, a German professor named Eugen Hirzel moved to Japan. He was taught by a legendary archer named Iwa Kenzo, who was convinced that beginners should master the fundamentals of archery before attempting to shoot at a real target. To deepen his understanding of Japanese culture, Hirzel began training in Kyudo, the Japanese martial art of archery. बघा, एका व्यक्तीबद्दल ही माहिती सांगितलेली आहे. तो आर्चरीचं शिक्षण घेतोय, त्या संदर्भात या ठिकाणी हे विधानं केलेली आहे. इथे एक नंबरला काय येऊ शकतं, थोडंसं तुम्हाला तिकडे लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपण एखाद्या गोष्टी सुरुवात करतो त्याच्या सणावळीपासून. कधी झालं ते? आता इथे हे सरळ दिसतंय, इन the 1920 मध्ये जर्मन प्रोफेसर होता असा असा, तो जपानला गेला, इथून या वाक्याची सुरुवात झाली पाहिजे. एवढं जर तुम्हाला कळालं तरी तुमचं ही कट होतं, तरी कट होतं. आणि मग थोडं पुढे आणखी आपण क्रॉस करू ना, आणि मग तो आता आला, he came to teach philosophy, तो त्या फिलॉसॉफी शिकवण्यासाठी त्या ठिकाणी आला, यस 2 नंबरचा बसू शकतं. पुढे मग to deepen his understanding of Japanese culture, नंतर तो जपानी कल्चर शिकतोय आणि नंतर मग तो कोणाकडून काय त्याला शिकवलं जातंय त्याबद्दल हे शेवटी आहे. इथे 1 नंबरचं उत्तर आलं पाहिजे.
सुरुवात आणि शेवट या दोन्हींबद्दल जरी तुम्हाला आयडिया आली तरी तुमचे उत्तर इथे चुकत नाही, हे लक्षात घ्या. पुढे मी जातोय. Select the most appropriate antonym of the given word. Asleep हा आलेला प्रश्न आहे. अँटोनिम तुम्हाला विचारलेला आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. काय? झोपी गेलेला, त्यासाठी हा शब्द. अन्यू, असाइड, अवेक, अजर, उठलाय, जागा झालाय, जागृत देवस्थाने, अवेक. पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. Come we got good shade our lunch under that tree it has. कुठे येईल रिकामी जागा? थोडस मागे पुढे झालं. It has good shade, इथे हे जे आहे ना, it has good shade, रिकामी जागा कुठे येते तेही सांगतो तुम्हाला मी. Come we dash our lunch under tree. We dash dash, इथे डॅश डॅश येईल. We have had, we will have, we had, we have. Come we dash dash our lunch under tree, under that tree it has good shade. आपण या झाडाखाली जेवण करण्यासंदर्भात बोलले जाते. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जेवण केलंय का? नाही, जेवण करायचंय. कम ये, आता ये म्हणतोय आणि नंतर जेवण करायचंय म्हणजे 100% काय फ्युचर टेन्स आहे, 100% फ्युचर टेन्स आहे. मग 100% फ्युचर म्हटल्यावर हॅडचा विषय कट, हॅडचा विषय कट, हॅवचा विषय कट, will हॅवच आला पाहिजे इथे. इथे प्रेझेंट आहे, इथे पास्ट, इथे पास्ट, संपलं ना, संपलं ना. ते संपवण्याचं काम तुम्ही करा बस, मग तुमचा स्कोर वाढतो. राजकारणात कसं आधी आपल्या विरोधकाला संपवावं लागतं, तसं इथे चुकीच्या ऑप्शनला संपवावं लागतं, मग ते आपोआप तुम्ही मोठे होतात. तसं इथे सुद्धा आहे. Select the most appropriate meaning of the given idiom. Bad blood. Bad blood, आपण ब्लडवरची काल एक इडियम काहीतरी बघितली होती. Feeling sad, ill feeling, getting injured, low blood. Bad blood म्हणजे काय? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काहीतरी असं दुखतंय, आजारपणासारखं वाटतंय, नैराश्य वाटतंय, इल फिलिंग आपण त्याला म्हणतोय बॅड ब्लडला. Sentences of a paragraph are given below in jumble order. Arrange the sentence in the correct order to form a meaningful and coherent paragraph. पुन्हा एकदा पॅरेग्राफवर एक प्रश्न देतो आणि येतात 100% येणार याच्यावर प्रश्न तुम्हाला. पॅरेग्राफचा क्रम किंवा सेंटेन्सचा क्रम सुद्धा येतो काही वेळेस सेंटेन्सचा, त्याची मी पुढच्या याच्यामध्ये टाकेल तुम्हाला. Mullah's hair too was flying right back in the wind. Mulla, त्याचे केस उडतायत खूप जास्त, उडत होते. Unknown to Mulla, the horse had actually taken fright on sighting a snake and bolted. मुल्लाला माहित नाही की घोडा जो आहे तो कशाला घाबरलेला आहे. फ्राईट म्हणजे घाबरतो आहे, साप वगैरे खाली आहेत त्यांना तो घाबरतोय.
The townspeople once notice Mulla Nasruddin charging through the village on his horse. ते लोक पाहतात की अरे हा मुल्ला घोड्यावर घोडदौड करत पळतोय त्या ठिकाणी. The horse was going at full gallop, its tail flying high. Full स्पीडने तो पळतोय घोडा आणि त्याची जी शेपूट आहे ती सुद्धा मोठी त्या ठिकाणी उडते आहे. हा, असं त्या ठिकाणी वर्णन आहे. आणि मग आम्हाला क्रम शोधायचा आहे. बघूया किती जणांना जमतोय. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इथे काय आता काय झालं, एकदा त्या तिथलच्या लोकांनी पाहिलं, सुरुवात इथून होते. लोक पाहत होते की मुल्ला नसरुद्दीन त्या ठिकाणी घोड्यावर पळतो आहे, इथे सुरुवात होते. आणि मग दुसरं ते काय पाहत आहेत की घोडा जो आहे तो पळतोय फुल स्पीडने, त्याची शेपूट वर करून तो सुटलाय सुसाट. 2 नंबरचं विधान हे येऊ शकतं. बघा थोडंसं लॉजिकल या ठिकाणी आहे, लॉजिक लावावं लागेल तुम्हाला. पुढे मग काय, आणि घोड्याचे शेपूट वर आहे तसे ते मुल्लाचे केस सुद्धा उडतायत मागे. ओके, लंबे केस असणारे 3 नंबरचं ते. आणि मग शेवटी मुल्लाला माहितच नव्हते की का पळतोय घोडा, त्याला खाली ते सापा वगैरे काहीतरी दिसले आणि त्यामुळे तो पळत सुटलेला आहे. त्या ठिकाणी चौथं विधान ते असू शकतं. उत्तर तुमचं काय येतंय, असा क्रम या ठिकाणी लागतो आहे. ए नंबरचं उत्तर तुमचं येणार आहे. ओके, ए नंबरचं उत्तर येणार आहे. मी पुढे जातोय. Select the most appropriate proverb for the given meaning. What you do is more important than what you say. बघा, what you do more important than what you say. तुम्ही काय करतात हे तुम्ही काय बोलतात यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. ते उथळ पाण्याला खळखळाट फार, तसं नको व्हायला, तो विषय या ठिकाणी आहे. आणि मग काय, action speak louder than words, options make the heart grow fonder, all good things must come to an end, fortune favours the bold. बघा सगळ्या म्हणींना अर्थ आहे. आता हे फॉर्च्यून फेवर्स the bold म्हणजे जो हे आहे धीट व्यक्ती आहे त्यालाच नशीब साथ देतं, कष्ट करणाऱ्यालाच नशीब साथ देतं. All good things must come to at end, शेवट चांगला घडून येणे आपण त्याला म्हणतोय. पण इथे हे action speak louder than words, कृती करा. फक्त बोली बच्चन काही कामाचं नाही, मेहनत घ्यावी लागेल. ती बोलते आणि मेहनत आपण घेतोय, आपली मेहनत बोलते अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. तुम्ही समाज कल्याण मुख्य सेविका आदिवासी विभागाचे फॉर्म भरले असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऍप्लिकेशन आहे अभ्यास कट्टा.
अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणचे डेमो लेक्चर्स बघा, बॅचेस चेक करा, ओव्हरव्ह्यू मध्ये सगळं वाचा आणि काही कळलं नाही बॅचला प्रवेश घ्यायचा या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला अतिरिक्त माहिती भेटेल. समाज कल्याणची संपूर्ण बॅच आहे, टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला टेस्ट पेपर्समध्ये अवेलेबल आहे. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला हे घेता येईल आणि बॅच सुद्धा डाउनलोड करता येईल, जॉईन करता येईल. लाईव्ह लेक्चर्स आपण काही घेतोय, काही रेकॉर्डेड घेतोय आणि ऑलरेडी तुम्हाला आधीचे लाईव्ह आणि रेकॉर्डेड जवळपास 1000+ तुमच्या बॅचमध्ये सेव्ह केलेले आहेत, ते तुम्हाला किती वेळा बघता येईल. तर निरीक्षक, गृहपाल, लघुलेखक हे पद आणि मुख्य सेविकेची बॅच आहे आपली चालू आहे, त्याला फुल त्या ठिकाणी विद्यार्थी मैत्रिणी जॉईन होत आहेत, तुम्ही जॉईन व्हा. हा लोगो आहे, प्ले स्टोअरला अभ्यास कट्टा सर्च करा. चला, हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल, थोडेसे मोठे लेक्चर आहे, 25 प्रश्न आहे, इंग्लिश आहे, तुम्ही शेवटपर्यंत जे बघतायत ना त्यांना माझा सलाम आहे. थांबूया, धन्यवाद.